आमच्या सरच्या बारकाला पोरांना खरच स्वतंत्र आहे का कोणी येते अमरेज काम सांगते घरातली बारीक जारीक झाले आम्ही हेच करतो रानातल्या कामाला पण आम्हालाच देतात आणि सुट्टी असली की घरचे काम रानातले काम स्वतंत्र नावाला सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधी त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोक्यात आम्हाला पगार सुरू करा आम्हाला खर्चा बांधण्याला पैसे लागते आम्हाला खर्चा बांधण्याला पैसे लागते आणि सरसगट बारकाल्या मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मुलांना पगार मोठाल्या माणसांना पगार लकीला पगार सुनाला पगार मग तर काय सगळ्यांना पुन्हा इंग्रज जार तुम्हाला गुलाम करतील म्हणून म्हणतो शाणे वा कष्ट कस्त करा कष्टाशिवाय नाही या जगात आई बाप्पाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या हनुमान विचार थांबव